नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज आठ जुलै दोन हजार पंचवीस रात्रीचे दहा वाजले. हा व्हिडिओ मी उद्या करता किंवा पुढच्या काही आठ दिवसामध्ये काय सिस्टम असणार त्याकरता बनवतोय. तर बघा मित्रांनो, पाऊस जो काही येतो, पाऊस येणे आणि खंड पडणे किंवा पाऊस हा फक्त ढगच वाहणे, या सगळ्या गोष्टी ज्या घडतात ह्या सगळ्या किती हेक्टापास्कल हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे याच्यावरती असतात. डॉक्टर बेज पास्कल या शास्त्रज्ञांनी जे काही हवेचं दाब मो मोजण्याचं जे काही एकक बनवलं, तर हेक्टापास्कल हे जे असतं तर समुद्रावरचा बा दाब आणि भूभागावरचा दाब, कारण ह्या दिवसात समुद्रावरून सतत बाष्पयुक्त वारे आपल्याकडे येत असतात. ज्या ठिकाणी लो प्रेशर एरिया बनतो, लो प्रेशर एरिया म्हणजे काय, ज्या ठिकाणी उष्ण वाफा, बघा तुम्ही तीन दिवसापासून पाऊस जरी पडतोय परंतु टेम्परेचर देखील त्या ठिकाणी वाढलंय. लो प्रेशर एरिया म्हणजे काय, ज्या ठिकाणी हवेचे प्रेशर्स, सी सरफेस टेम्परेचर किंवा टेम गरम जलधारा आपण त्याला म्हणतो, जी काही गरम वाफा ज्या ठिकाणी समुद्राच्या बाष्प हे ज्या ज्यावेळेस तयार होतं तर ते बाष्प वरच्या बाजूला फ्लो करतं. जेव्हा हवा गरम होते ती बाष्पाला घेऊन ही हवा उंच जाते आणि ही उंच गेलेली हवा ज्या ठिकाणी ती जागा घेण्यात गार जागा, गार थंड जी हवा ती पुन्हा त्या ठिकाणी येते. अशा क्रियेमध्ये त्या ठिकाणी लो प्रेशर झोन क्रिएट होतो. त्या ठिकाणी हवेचे प्रेशर्स देखील कमी होतात, त्याला लो प्रेशर एरिया म्हणतात. आता त्या लो प्रेशर एरियात काय होतं की त्या ठिकाणी चक्राकार स्थितीने वारे फिरतात आणि हे समुद्रावरील येणारे जे काही बाष्पयुक्त वारे त्या ठिकाणी लो प्रेशर झोन तयार होतं. साधारण नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल ते एक हजार एक किंवा दोन हेक्टापास्कल हवेचा दाब जर असेल तर त्या ठिकाणी लो प्रेशर एरिया क्रिएट होतो. मात्र एक हजार चार, एक हजार सहा, एक हजार आठ, एक हजार दहा हेक्टापास्कल हवेचा दाब असेल तर त्या ठिकाणी पाऊस हा खूपच कमी असतो. आता बघा मित्रांनो, जर तशी जर परिस्थिती जर बघितली तर अरबी समुद्रावर एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दबाव आहे. महाराष्ट्रावरती पुण्याच्या आसपास एक हजार सहा हेक्टापास्कल, इथे नागपूरजवळ एक लो प्रेशर एरिया आहे. आता बघा या ठिकाणी जर बघितलं तर नागपूरच्या आसपास एक लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी दिसतो. तर ह्या इथे जर बघितलं तर नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल हवेचा दबाव आहे. इकडे हिमालयाकडे एक हजार दहा हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. त्यामुळे मोसम आपण जे म्हणतो की मोसमी वारे त्या ठिकाणी हळू म्हणजे अतिशय स्लो किंवा पावसाची गती त्या ठिकाणी ती आपल्याला इंटेन्सिटी कमी दिसते. इकडे खाली देखील जर वेगवेगळ्या ठिकाणी जर बघितलं तर बघा एक हजार आठ, एक हजार सहा, एक हजार दोन, नऊशे, एक हजार आठ, नऊशे अठ्ठ्याण्णव असे वेगवेगळ्या प्रकारचे हवेचे प्रेशर्स त्या ठिकाणी दिसतात. म्हणजे थोडक्यात लो प्रेशर एरिया ज्या ठिकाणी असतो तिथे हवेचे प्रेशर हे कमी असतात. म्हणून त्या ठिकाणी जर बघितलं तर बंगालच्या उपसागरातून जे जे लो प्रेशर्स त्या ठिकाणी भारतावर येत आहे आणि त्याच्या प्रभावामुळे जो काही विदर्भाकडून जो पाऊस येतोय, आता जो आपल्याकडे बघा ह्या ठिकाणी जो लो प्रेशर झोन क्रिएट आहे, तर ह्या लो प्रेशर झोनमुळं काय होतं, ह्या ठिकाणी जेव्हा लो प्रेशर येतं, लो प्रेशर आपल्यापासून खूप दूर आहे तरीही देखील नाशिकवरती जो काही तटवर्ती जे भाग आहे या ठिकाणी पाऊस का वाढतो, तर त्या ठिकाणी जेव्हा लो प्रेशर झोन तयार होतो तो हाय इकडे हाय प्रेशर आहे, या हाय प्रेशर एक एक हजार चार हेक्टोपास्कल हवेचा दाब आणि इकडे नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टोपास्कल हवेचा दाब. जास्त दाबाकडून कमी दाबाकडे बाष्प खेचलं जातं, हे बाष्प येताना ह्या भागात पाऊस देतं, म्हणून आपल्याकडे जे पावसाचे स्पेल त्या ठिकाणी वाढत वाढत असतात. इस्रोच्या INSAT three D R satellite image जर बघितली तुम्ही तर अशा पद्धतीने दिसतं बघा. साधारणपणे महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रावरती हवेचा जो दायरा आहे तो खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. महाराष्ट्रात कुठे कुठे पाऊस चालू जर बघितलं की हे बघा या तटवर्ती भागात या ठिकाणी पाऊस चालूच आहे, झिमझिम पाऊस आपण जे म्हणतो तो चालू आहे. त्यानंतर लो प्रेशर एरिया नागपूरच्या आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरला ह्या ठिकाणी, त्यामुळं बघा हा जो पॅचेस दिसतो इथे म्हणजे जोरदार त्या ठिकाणी पाऊस दिसतो. अन्य भागामध्ये हा ढगच वाहतात, मात्र पाऊस त्या ठिकाणी काही येत नाही आणि हा जे लगतचे जिल्हे त्या ठिकाणीच फक्त पाऊस दिसतो. बघा ह्या मॉडेलनुसार असं दिसतं की G F S model forecasting हे, तर ह्या ठिकाणी जे काही पिवळं आणि लाल कलर दिसतोय ते जोरदार पाऊस आहे. त्याच्यामुळे नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, अकोला, अमरावती आणि जे तटवर्ती जिल्हे यामध्ये जोरदार पाऊस हा होतोय आणि आजही त्या ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी चालूच आहे. आणि पुढच्या दोन दिवसात थोडासा कमी होईल, त्याच्यानंतर परत एकदा त्यात वाढ होईल, मात्र पुढच्या दहा ते पंधरा दिवस विदर्भात पाऊस त्या ठिकाणी दिसतोच. बघा E C M W F model काय सांगतं, जी एफ एस मॉडेल बघितलं तर याच्यामध्ये बघा हे जे दिसतं हा पिवळा भाग, या ठिकाणी खूपच पाऊस आहे, त्याच्यामुळं विदर्भाच्या ह्या भागामध्ये खतरनाक पाऊस त्या ठिकाणी आहे आणि हेवी रेनफॉल, अगदी हेवी रेनफॉल प्रोबेबिलिटी खूपच जास्त आहे त्या ठिकाणी पावसाची. तर त्यामुळे पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये देखील विदर्भाच्या भागात खतरनाक पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. अंदरुनी भागात मराठवाड्याच्या देखील थोडीफार पावसाची शक्यता दिसते. या भागामध्ये पाऊस हा कमीच दिसतो, थोडासा जड स्वरूपाचा पाऊस किनारपट्टीलाच दिसणार. आता बघा मित्रांनो कसं असतं की पुढच्या महाराष्ट्रावरच्या नकाशातून मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट समजून देखील सांगणार आहे, पण पुढचा अंदाज त्या ठिकाणी बघूया. बघा जे काही global multiscale model G M model आहे त्याच्या फॉरकास्टिंगनुसार असं दिसतं किंवा याच्यामध्ये A I E C M W F A I या मॉडेलचं देखील ॲनिमेशन त्यांनी मिक्सिंग केलेलं आहे. तर दोन्ही मॉडेलचे फॉरकास्टिंग काय सांगताय बघा, साधारण ही ड्रॉइंग आहे, कशा प्रकारे मुवमेंट त्या ठिकाणी लो प्रेशरची दिसते बघा.
आता या ॲनिमेशनवरून तुम्हाला हे समजत असेल की साधारण तारीख वाईज नऊ तारखेला कशी सिच्युएशन आहे. ही वाऱ्याचा जो फ्लो आहे, म मोसमी वारे ह्या दिशेकडून येत आहे, परंतु ह्या ठिकाणी ते गोल गोल सर्क्युलेशनने फिरत आहे, त्याला आपण लो प्रेशर एरिया म्हणतो. तर हा लो प्रेशर एरिया बघा बॅक टू बॅक नऊ जुलैला हा इथे दिसतो, साधारणपणे बॉर्डरला नागपूरच्या आसपास मध्य प्रदेशमध्ये दिसतो. त्यानंतर दहा जुलैची सिच्युएशन जर बघितली तर तो थोडासा ह्या भागात सरकतो बघा, ह्या भागात सरकतो दहा जुलैला, त्यामुळे ह्या भागात पाऊस त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राकडे कमी होत आहे. आता तो ह्याच ठिकाणी रेंगाळताना दिसतोय नऊ तारखेला देखील या ठिकाणी. अकरा जुलैची परिस्थिती जर बघितली तर बघा आता त्यामुळे अकोला, अमरावती ह्या भागामध्ये जोरदार पाऊस होणार. विदर्भात देखील त्या अकरा जुलैला पावसाची शक्यता आहे. आपण जे म्हणलं होतं की गुजरातकडे सरकणार, तर गुजरात राजस्थानकडे हा सरकताना दिसतोय बारा जुलैला. तर बारा जुलैला थोडीफार उत्तर महाराष्ट्राकडे पावसाची शक्यता ती त्या त्या ठिकाणी पुन्हा एकदा बनते. साधारणपणे असे वेदर पॅटर्न हे भारताच्या आसपास फिरत असतात आणि बॅक टू बॅक बंगालच्या उपसागरातून लो प्रेशर एरिया क्रिएट होतो आणि तो ह्या ठिकाणी आपल्याकडे महाराष्ट्रावरती येत असतो. हा सगळा त्याचाच परिणाम म्हणून आपल्याकडे पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी आहे. आपण हे चार दिवसाचं ॲनिमेशन बघितलं. आता महाराष्ट्राच्या मॅपसहित आपण त्या ठिकाणी बघूया. वेगवेगळे मॉडेल्स त्या ठिकाणी वापरतो. ॲपवरून अंदाज देणं घातक ठरतं, त्याच्यामुळे आमचे जे काही मॉडेल आहे E C M W F म्हणजे European Centre for Medium Range Weather Forecast किंवा ग्लोबल फॉरकास्टिंग सिस्टम ज्याला जी एफ एस मॉडेल म्हणतो आम्ही, किंवा G M model global multiscale model किंवा B O M Bureau of Meteorology Australia, असे वेगवेगळ्या मॉडेलचा एक सेटअप असतो. आणि हे मॉडेल सेटअप घेताना गुगलवरून ते मॉडेल डाउनलोड कर करता येतो, प्ले स्टोअरला ते नसतात. डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी ॲक्सेस देऊन त्या ठिकाणी काही चार्जेस त्या ठिकाणी पे करावे लागतात. जसं ई सी एम डब्ल्यू एफचा जो काही चार्जेस आहे सात हजार रुपये चार्जेस त्या ठिकाणी असतो, बी ओ एमचा आठ हजार रुपये चार्जेस त्या ठिकाणी असतो आणि वेगवेगळ्या मॉडेलचा चार्जेस त्या ठिकाणी वेगवेगळा असतो. ते तुम्हाला एखाद्या प्ले स्टोअरला नसतं. मॉडेलचा प्रत्येक मॉडेलचा हा एक वेगळा सेटअप त्या ठिकाणी असतो आणि असे मॉडेल त्या ठिकाणी घेतल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी फॉरकास्टिंग करतो. जर एखाद्या जी ह्या मॉडेलवरून तुम्ही जर सांगत असाल तर तो त्या ठिकाणी चुकीचा अंदाज त्या ठिकाणी होतो. आता जिल्हा वाईज आपण बघून घेऊया. बघा साधारणपणे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या ठिकाणी ऑफशोर जी ऑफशोर ट्रप बनली त्या ऑफशोर ट्रपमुळे या ठिकाणी सत संततधार पाऊस हा त्या ठिकाणी चालूच राहणार. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगरचा पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, सांगलीचा पश्चिम भाग आणि कोल्हापूरचा पश्चिम भाग या भागात देखील पावसाच्या सरी ह्या येतच राहतील. त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला आणि वाशिमचा हा भाग या भागामध्ये पुढील दहाही दिवसात जोरदार पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी आहे. पुढ आत्ता पुढच्या उद्या देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दोन दिवस कमी होईल, पण परत एकदा त्यात वाढ होताना दिसते. बुलढाणा जो आहे, बुलढाणा जे गजानन महाराजांचं शेगाव जे बुलढाणा, तर बुलढाणा जे आहे बुलढाण्यात देखील जो काही उत्तर भाग आहे या उत्तर आणि वाशिमचा हा भाग या देखील पावसाच्या शक्यता या ठिकाणी चांगली आहे. मात्र जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, नांदेड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा सरी येतील, ढगच वाहतील या भागामध्ये लातूर, नांदेड, बीड, धाराशिव, सोलापूर आणि पाऊस हा लाईट रेन त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये देखील पावसाच्या शक्यता ह्या दुपारनंतर थोड्याफार तयार होतात. पा पावसाचे काही स्पेल, हलके स्पेल त्या ठिकाणी येतील. हा जो सो हा जो भाग आहे सोलापूरला पावसाची शक्यता कमी, मात्र सांगली, कोल्हापूर आणि सातारा ह्या भागात देखील चांगल्या प्रकारे पाऊस लाईट टू मॉडरेट रेन त्या ठिकाणी दिसतो. आता राहिला उत्तर महाराष्ट्र, त्या ठिकाणी बघा नंदुरबार, धुळे आणि जळगाव, कारण सिस्टम ह्या बाजूला असल्यामुळे ह्या ठिकाणी पावसाच्या शक्यता ह्या आहेच. पुढच्या चारही दिवस थोडेफार शक्यता दिसतात. आता नाशिकचाच विचार करायचा झाला तर बघा मित्रांनो कसं आहे की मा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्रॉप पॅटर्न त्या ठिकाणी आहे. जर तुम्ही पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी गेला तर काजू, फणस वगैरे झाडं असतात, फळझाडं, आणि त्यांचे मुख्य पिकं म्हणजे भात, नागली, वरई हे पिकं असतात. का तर त्या ठिकाणी सत्तावीसशे दो बत्तीसशे मिलीमीटर पाऊसपर्यंत पाऊस कोसळतो, ते कोकण भाग. आत्ता होतंय काय सध्या जर नाशिक जिल्ह्याचा तुम्ही विचार करायचा झाला तर मध्य नाशिकपासून पश्चिम बाजू अगदी जमिनी त्या ठिकाणी लोकांनी तयार केलेल्या नाहीत. अशी परिस्थिती झाली की कदाचित वेदर पॅटर्न चेंज होतोय की काय अशी शंका. तर त्या ठिकाणी कोकण जो रिजनमध्ये जो पाऊस पडतो तो नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात पडतोय आणि आपली पिकं तर बागायती, द्राक्ष बाग किंवा टोमॅटो, शिमला, भाजीपाला हे बागायती पिकं काही ठालगर, ठाणे किंवा रायगड, रत्नागिरी या भागात होत नाही, कारण तसाच पाऊस हा नाशिक पश्चिम भागात पडतोय. त्यामुळे हा अतिशय धोकादायक असा पाऊस त्या ठिकाणी असून पिकांना नुकसान होतं. आता ह्या रेषेच्या खाली जर बघितलं तर नांदगाव, मालेगाव, मनमाड ह्या भागामध्ये काही भागात पाऊस बरा आहे, परंतु सटाणाच्या भागात सटाणा, मालेगाव, त्यानंतर नांदगाव ह्या भागामध्ये आजही त्या ठिकाणी बऱ्याच भागात कमी पाऊस आहे. म्हणजे त्या लोकांचं म्हणणं आहे की झाडाखाली देखील अजून कोरडं निघतं आणि एका बाजूला पावसाने पूर्ण पिकं सडून गेली किंवा जमीन पूर्ण नाश पावली त्या ठिकाणी, अशी परिस्थिती आहे. बागावर करपे, टोमॅटोवर करपे. आता ह्या अशा पॅटर्नमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या देखील थोड्याफार प्रमाणात पा पावसाचे स्पेल येतील. मात्र दहा तारखेनंतर दहा तारखेनंतर नाशिक जिल्ह्यामध्ये सूर्यप्रकाश भेटेल आणि पाऊस हा कमी होईल आपल्याकडे. त्यानंतर अकरा बारा देखील थोडा कमी राहणार, पण तेरा तारखेला जे काही लो प्रेशर एरिया हा साधारण ते मध्य प्रदेशकडे सरकून पुन्हा एकदा ह्या भागातून गुजरातकडे सरकते, ते त्याची चेंज होते. जसं जसं लो प्रेशर बेल्ट सरकतात त्या पद्धतीनं सरकून पुन्हा एकदा नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिककडे पाऊस हा बारा तेरा तारखेला दिसतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा गॅप दिसतो पावसामध्ये. त्यानंतर सूर्यप्रकाश पुढच्या दहा दिवसामध्ये नाशिकमध्ये भेटेलच. थोडेफार पावसाचे हलके स्पेल देखील येतील. मात्र पावसामध्ये सगळ्याच भागामध्ये जर फक्त नागपूर हा जो भाग सोडला, म्हणजे विदर्भाचा जर भाग सोडला तर ह्या भागामध्ये पुढच्या बारा तेरा चौदापासून मोठ्या प्रमाणे खंड त्या ठिकाणी पावसात, खंड म्हणण्यापेक्षा ढगवातील पण पाऊस हा खूपच कमी राहील. नाशिककडे देखील दहा तारखेनंतर बऱ्याच सूर्यप्रकाश त्या ठिकाणी भेटणार. पिकांना पावडरी मारणे बरेच कामं त्या ठिकाणी होतील. जमीन देखील त्या ठिकाणी पुढच्या दहा तारखेपासून चौदा तारखेपासून त्या ठिकाणी चांगला कडक सूर्यप्रकाश भेटेल आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या जमिनी ज्या काही बेड पाडणे किंवा टोमॅटो लागवडी सगळ्या गोष्टी चालू आहे त्या ठिकाणी ते करण्यास वाव त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तरी पण ढगवातीलच आणि सूर्यप्रकाश देखील त्या ठिकाणी भेटेल हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यानंतर पावसाची स्ट्रॉंग सिस्टम ही बावीसपर्यंत नाही आहे, मात्र बंगालच्या उपसागरामध्ये चोवीस जुलैला एक मजबूत सिस्टम त्या ठिकाणी बनणार आहे. ती सव्वीस तारखेला हिट करेल महाराष्ट्राला. त्यावेळेस या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, लक्षात घ्या. चोवीस तारखेपर्यंत काय करायचं ते करून घ्या. चोवीस पंचवीस पंचवीस ते सव्वीसपर्यंत दिसतो. अगदी जुलैच्या एंडिंगला पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात वाढेल. त्यामुळे <clears throat> आपल्याकडे फक्त आता दहा तारखेपासून ते साधारण एकवीस बावीस तारखेपर्यंत जे उघड भेटणार आहे त्यातच तुम्हाला काय करायचं ते ठिकाणी ते करून घ्या. हा एक अंदाज लक्षात घ्या. त्याच्यात असं नाही म्हणता येणार की पूर्णच पाऊस त्या ठिकाणी उघडून जाईल, परंतु दहा तारखेनंतर बरीचशी इंटेन्सिटी पावसाची कमी होईल. थोडीशी बारा तेराला थोडंसं स्पेल वाढेल, पण तो परत कमी होऊन चौदाला परत एकदा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि बाकीच्या जिल्ह्यातही तीच कंडिशन त्या ठिकाणी आहे. धन्यवाद.